इकडे Mumbai आणि उपनगरात पावसानं रात्रभर जोरदार बॅटिंग केली. दक्षिण मुंबईसह विलेपार्ले, अंधेरी, गोरेगाव, मालाड या उपनगरात रात्रभर जोरदार पाऊस झाला. मुसळधार पावसानं मुंबईत काही ठिकाणी पाणी साचण्याच्या घटना घडल्या. तिकडे किंग सर्कल परिसरातही पाणी साचल्यानं नागरिकांची चांगलीच अडचण होते. आज दिवसभर मुंबईत जर असाच जोरदार पाऊस पडत राहिला तर निश्चितच मुंबईकरांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागू शकतं. दरम्यान मुंबईतल्या Sion परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं. याचा आढावा घेतला आमची प्रतिनिधी वर्षा राणी इथापेनं.
काल रात्रीपासून झालेल्या पावसामुळे मुंबईच्या अनेक ठिकाणी पाणी साचलं आहे. आपण याआधी हिंदमाता परिसर, त्याचप्रकारे किंग सर्कल, त्याचप्रकारे भायखळा या ठिकाणी पाणी साचलेलं पाहिलं. त्याच पद्धतीने आता पाहू शकतो तर हा Sion परिसर आहे आणि Sion परिसराची दृश्य सुद्धा ही काही वेगळी नाही आहेत. आपण समोर पाहू शकताय तर जवळजवळ गुडघाच्या खाली असेल इतकं पाणी या ठिकाणी साचलेलं आहे आणि या पाण्यातच जर आपण पाहत असाल तर मुलेही आपल्याला समोर दिसतात आहेत आणि सकाळची वेळ आहे, सोमवार आहे, शाळेला या ठिकाणी मुलं चालले आहेत, पण या शाळेच्या वेळेमध्ये सुद्धा त्या येणाऱ्या पावसाचा आनंद घेत आहेत. आणि आपण या ठिकाणी पाहत असाल तर ही गाडी चाललेली आहे आणि भरपूर असा पाऊस या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे मुंबईमध्ये आज पुन्हा एकदा आपल्याला तुंबई झालेली पाहायला मिळते. या सर्व गोष्टींमुळे मुंबईचं जे वेळापत्रक आहे त्या ठिकाणी लोकल सेवा ही काहीशी विस्कळीत झालेली आहे. पश्चिम आणि मध्य रेल्वे 10 ते 15 मिनिटांनी उशिरा चालते, तर त्याच प्रकारे ट्रॅफिकसुद्धा या ठिकाणी स्लो आहे. त्यामुळे मुंबईकरांना आज या पावसामुळे थोडासा त्रास सहन करावा लागणार आहे. कॅमेरामन अनिल पवारसह वर्षाराणी थापे, ABP Majha, Mumbai.